हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत गरोदरपणामध्ये कशी काळजी घ्यावी, कारण गरोदरपण हे अगदी खूप महत्त्वाचं असतं. जसं एक पूर्ण भांडं भरलेलं आहे तेलाने, ते तेलाचं भांडं इकडून तिकडे नेताना काळजी घ्यावी लागते, तेल सांडू नये म्हणून, त्याप्रमाणे गर्भिणीची काळजी घ्यावी लागते असं आयुर्वेद सांगतो. इतकं गर्भिणीला जपावं लागतं, तर ती काळजी कशी घ्यायची? सगळ्यात पहिले पाळी चुकल्यानंतर आपली टेस्ट करून घ्यायची, Pregnancy आहे की नाही हे बघून घ्यायचं आणि Pregnancy आहे असं लक्षात आलं की लगेच डॉक्टरांकडे जाऊन ट्रीटमेंट चालू करायची. काही जणी घरीच युपीटीची टेस्ट करून घेतात किंवा दोन अडीच महिने झाल्यावर दवाखान्यात येतात, पण तसं न करता पाळी टळल्याबरोबर चार आठ दिवस वर झाल्याबरोबर दवाखान्यात जायचं, डॉक्टरांकडनं युपीटीची टेस्ट करून घ्यायची आणि त्यानुसार ट्रीटमेंट चालू करायची. कारण त्यामध्ये जी एक गोळी असते फोलिक ॲसिडची गोळी, ती गोळी पहिल्या तीन महिन्यातच द्यावी लागते आणि ती गोळी बाळाचा न्यूरल डिफेक्ट तो होऊ देत नाही, म्हणून ती गोळी खूप महत्त्वाची असते. तर दवाखान्यात त्यासाठी लवकर जाणं गरजेचं असतं. पण बऱ्याच जणींचा हा प्रॉब्लेम असतो की त्यांची पाळी नेहमीच उशिरा येत असते, दोन महिने अडीच महिने, मग त्यांच्या हे लक्षातच येत नाही की यावेळी Pregnancy मुळे झालं की नेहमीप्रमाणेच पाळी आपली लेट येते आहे. पण काही जरी असेल, थोडी शंका जर वाटली आपल्याला Pregnancy राहू शकते या महिन्यात किंवा राहिली असेल तर लगेच टेस्ट करून घ्यावी. त्यानंतर बऱ्याच जणांना त्रास असतो तो मॉर्निंग सिकनेसचा, म्हणजे उलटी मळमळ होण्याचा. अशा वेळी ती स्त्री खूप गळून जाते आणि मग उलटी मळमळ होते म्हणून काही खायला नकोच म्हणते, मला हे नको, मला उलटी होईल, मला ते नको, मला उलटी होईल. तर असं न करता सकाळी उठल्याबरोबर बेडवरच कोरडं बिस्किट वगैरे तुम्ही खा आणि मग थोड्या वेळाने ब्रश करा आणि मग उलटीचा त्रास कमी होईल आणि तुमचे डॉक्टर तुम्हाला जे मेडिसिन देतील ते जरूर घ्या. व्यवस्थित तुमचं फॉलोअप ठेवा आणि व्यवस्थित तुमचा दर महिन्याला बीपी चेकअप करत राहा आणि दर महिन्याला डॉक्टरांकडून चेक करून घ्या. व्यवस्थित दिलेल्या गोळ्या नऊ महिने व्यवस्थित घ्या. बऱ्याच बायका असं म्हणतात की माझी सासू म्हणते की गोळ्या घेऊ नको, आमच्या काळात कुठे आम्ही गोळ्या घेतल्या आहेत. पण तो काळ वेगळा होता, तेव्हाचं अन्न सकस होतं, कामही वेगळे होते, त्यामुळे तो काळ वेगळा आहे, आपला काळ वेगळा आहे. आपल्याला अन्नातून पूर्ण विटॅमिन्स मिळत नाहीत आणि त्यामुळे सप्लिमेंट्स घ्याव्या घ्याव्याच लागतात. प्रेग्नंट लेडीलाच काय, स्वस्त बाकीच्या लोकांना सुद्धा स्वस्त सप्लिमेंट घ्याव्या लागतात. म्हणून Pregnancy मध्ये तरी दिलेल्या गोळ्या व्यवस्थित खाव्यात, दर महिन्याची ट्रीटमेंट व्यवस्थित घ्यावी.
पहिले तीन महिने गर्भिणीला थोडी भीती वाटते, कसं होईल काय होईल. कधी कधी अचानक पोटात दुखायला लागतं, कधी कधी पांढरा स्राव जातो, कधी कधी लाल म्हणजे ब्लिडिंग व्हायला लागतं. थोडंसं व्हाईट डिस्चार्ज जर असेल तर घाबरण्याचं कारण नाही, पण रेड म्हणजे तुम्हाला जर ब्लिडिंग होत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतलाच पाहिजे. तुमची एक सोनोग्राफी केल्या जाईल, त्यानुसार ट्रीटमेंट काय आहे ते सांगतील. आणि पहिले तीन महिने खूप जपायचं असतं. इंटरकोर्स नाही, गाडीवर फिरणं नाही, पायऱ्या चढउतार करणं कमी, जड उचलणं नाही, हलके फुलके कामं तुम्ही घरात करायचे आहे. मग तीन महिन्यानंतर एकदा गर्भ चांगला रुजला की तुमचा मॉर्निंग सिकनेसही कमी होतो आणि मग तुमचं बाकीचे त्राससुद्धा हळूहळू कमी होतात आणि गर्भ चांगला स्थिर होतो. त्यानंतर तुम्ही चौथ्या महिन्यापासनं तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली योगाभ्यास करायला हरकत नाही. त्यामध्ये योगाभ्यास केला जातो, प्राणायाम केले जातात, ध्यानधारणा केली जाते, नंतर मंत्रसाधना केली जाते, नंतर त्यामध्ये गर्भसंवाद केला जातो, व्हिज्युअलायझेशन तंत्राचा वापर केला जातो. बऱ्याचशा गोष्टी त्या गर्भसंस्कारच्या क्लासमध्ये केल्या जातात. शक्य असेल तर तुम्ही तो क्लास जॉईन करायला पाहिजे. खूप फायदा त्या क्लासचा होतो, कारण मी स्वतः क्लास घेते. आता मी ज्यांचे क्लास घेतले आहेत, त्या माझ्याकडे होत्या, त्यांचे फीडबॅक येत आहेत आणि चांगले रिझल्ट्स आहेत. त्यामुळे मी तुम्हाला आवर्जून सल्ला देईल, ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर जरूर गर्भसंस्कार क्लास करावा, फायद्याचाच ठरतो. त्यानंतर जेवणामध्ये सकस, संतुलित, ताजा आहार सेवन करावा आणि रोज एकदा जेवण जात नाही, थोडं थोडं चार वेळा खावं. दूध, गाईचं दूध मिळालं फार उत्तम, नाहीतर कोणतंही म्हशीचं दूध मिळत असेल हरकत नाही, पण दूध रोज घ्यायला पाहिजे. आणि मग गर्भिणीला काय होतं की ॲसिडिटीचा वाढण्याचा पण त्रास असतो, अशा वेळी थंड दूध प्यायला हरकत नाही. सकाळी बदाम, अंजीर, मनुके हे घ्यायला हरकत नाही. रात्री पाण्यामध्ये दोन तीन चार बदाम, मनुके भिजू घाला. सकाळी ते भिजलेले मनुके आणि ते बदाम खा आणि अंजीर पण खा. शिवाय पंचामृताचा सल्ला मी देईन. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर. याच्यामध्ये मध थोडं कमी घ्यायचं, कप दूध अर्धा कप घ्यायचं, बाकीचं प्रमाण एक एक चमचा, साखर आपल्या आवडीनुसार. या प्रमाणामध्ये रोज जर पंचामृत घेतलं तर तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढते, स्मरणशक्ती वाढते आणि बाळाच्या वाढीसुद्धा वाढीसाठी सुद्धा ते खूप चांगलं असतं. त्यानंतर चौथा ते पहिला टप्पा झाला पहिले ते तीन महिन्याचा, दुसरा टप्पा असतो चार ते सहा महिन्याचा. या काळामध्ये योगाभ्यास करायचा आहेच, प्राणायाम करायचे आहेत, खाणं चांगलं ठेवायचं आहे, दुपारी अर्धा तास वामकुक्षी करायची आहे, थोडा आराम करायचा आहे, खूप वेळ झोपायचं नाही. बाळ आळशी होणं नको असेल तर झोप जास्त झोपू नका, पण आराम जरूर करा. पहिल्या तीन महिन्यामध्ये पंधरा मिनिटं फिरा, दुसऱ्या तीन महिन्यामध्ये अर्धा तास फिरा आणि शेवटच्या तीन महिन्यामध्ये पाऊण तास फिरा. एवढं करायचंच आहे. त्यानंतर चांगल्या पुस्तकाचं वाचन करा, सत्संग करा, चांगला ऑडिओ असतील ते ऐका, चांगले गाणे ऐका. संगीताची आवड असेल तर चांगले गाणे, चांगलं ट्यून असेल काही तर ती ऐका आणि मन शांत ठेवा. कारण मन शांत असेल तर तुमचं बाळ छान शांत होईल, सात्विक प्रवृत्तीचं होईल. आणि तुमचं जेवण हे सात्विकच असलं पाहिजे. तुम्ही जर तळलेला, मसालेदार, चमचमीत, नॉनव्हेज असा आहार सेवन केला तर तुमचं बाळ पण तामसी वृत्तीचं होणार म्हणजे होणार. कारण अन्नाचा परिणाम मनावर होतो हे गीतेमध्ये चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे. त्यामुळे सात्विक, साधा, सौम्य, हलका आहार तुम्हाला घ्यायचा आहे आणि ऋतूनुसार फळं खायची आहेत. आणि फळंसुद्धा जी फळं सालीसहित खाता येतात ती फळं सालीसहितच खायची आहे. त्यामुळे मलावरोधाचा त्रास हा कमी होतो. बऱ्याच स्त्रियांना या गरोदरपणामध्ये कॉन्स्टिपेशन होत असतं, तर ते कॉन्स्टिपेशन नको असेल तर आपण पोळ्या करताना जी कणिक चाळून घेतो ती कणिक चाळायची नाही, तो कोंडा खूप आवश्यक असतो. कोंड्यासहित कणिक मळून घ्यायची, त्याची पोळी करायची. आणि रोज दोन चमचे का होईना साजूक तूप तुमच्या जेवणामध्ये असलंच पाहिजे. साजूक तूप, चांगलं तूप रोज दोन चमचे खा. आणि वजन खूप वाढणार नाही याची काळजी घ्या. पण वजन वाढलंच पाहिजे, पण खूप जास्त नको. दर महिन्याला तुमचं वजन कसं वाढतंय ते डॉक्टरांकडे जाऊन तपासलं पाहिजे. तुमचे डॉक्टर सांगतील तुम्हाला की वजनात तुमचं वजन योग्य पद्धतीने आहे की नाही आहे. कमी होत असेल तर डाएट चांगलं वाढवा. खूप वजन वाढत असेल तर आहार, तळलेला आहार, तेलाचं प्रमाण थोडं कमी करा, पण तूप आवर्जून घ्या. अगदी शेवटपर्यंत डिलिव्हरी नंतरही योग्य प्रमाणात तूप खाणं गरजेचं आहे. काय म्हणते मी, योग्य प्रमाणात. डिलिव्हरी नंतर खूप तूप खायला घातलं जातं आणि मग वजन एवढं वाढतं की ते कमीच होत नाही. तर ते सुद्धा तिकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. ही काळजी घेतली तुम्ही चार पाच सहा महिन्यामध्ये. आता सात आठ नऊ हा तिसरा टप्पा याच्यामध्ये. आता यामध्ये काय असतं की गर्भाची वाढ झालेली असते, बऱ्यापैकी गर्भाने आकार घेतलेला असतो. आणि शेवटच्या महिन्यामध्ये काय होतं की तो गर्भाचा भार मूत्राशयावर आल्यामुळे सारखं युरिनला जावं लागतं आणि हाच त्रास Pregnancy राहिल्या राहिल्या सुद्धा होतो. तो त्रास हळूहळू कमी पण होतो.
आणि Pregnancy मध्ये पोटावर स्ट्रेच मार्क्स येतात, मांड्यांवर स्ट्रेच मार्क्स येतात, कारण गर्भाशयाचा आकार वाढतो, त्यामुळे तिथली स्किन ताणल्या जाते आणि मग स्ट्रेच मार्क्स येतात. ते स्ट्रेच मार्क्स वाढले तर तिथे इचिंगसुद्धा होऊ शकतं. त्यासाठी तिथे मॉइश्चरायझर लावणं किंवा एखादं तेल लावणं किंवा कोरफड जेलसुद्धा तिथे चालू शकतं. रोज हलक्या हाताने पोटावर ते लावायचं, हलक्या हाताने मसाज करायची. त्याचबरोबर आपल्या स्तनाग्रा स्तनाग्रांचीसुद्धा काळजी घ्यावी लागते. स्तनांची काळजीसुद्धा या गर्भावस्थेमध्ये घ्यावी लागते, कारण बऱ्याच वेळा स्तनाग्र हे आत ओढलेले असतात आणि मग डिलिव्हरीनंतर बाळाला दूध पिताच येत नाही. त्यासाठी शेवटच्या तीन महिन्यात तरी त्यात स्तनाला तेल लावणं, हलक्या हाताने मा मालिश करणं, बोटाच्या टिप्सनी खूप दाबायचे नाहीत आणि स्तनाग्र बाहेर ओढणं हे रोज करायला पाहिजे. अगदी दिनचर्येचा भाग आपण बनवायला बनवायला पाहिजे. आणि आणखी एक त्रास या गर्भावस्थेमध्ये असतो तो म्हणजे पायावर सूज येणं. शेवटच्या दोन तीन महिन्यामध्ये पायावर सूज यायला सुरुवात होते. अशावेळी प्रेग्नंट लेडीचं ब्लड प्रेशर नियमित तपासायला पाहिजे. शिवाय सतत उभं राहणं टाळलं पाहिजे, सतत बैठकसुद्धा टाळली पाहिजे. पाय उंच करून म्हणजे लोडवर किंवा उशीवर पाय ठेवून झोपलं पाहिजे. ही काळजी जर घेतली तर आपल्या पायावरची सूज जी आहे ती थोडी कमी होईल. त्याचबरोबर उंच टाचेच्या चप्पल वापरणं या पूर्ण गर्भावस्थेमध्ये आपल्याला टाळायचं आहे.
आणि झोपताना डाव्या कुशीवरच झोपायचं आहे, पण नाही शक्यतोवर डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. आणि शेव नवव्या महिन्यामध्ये मत्स्य क्रीडासन नावाचं एक आसन असतं, मी इमेज दाखवते आहे. त्या इमेजमध्ये बघा, हे आसन जर केलं तर गर्भाशयातील बाळाला चांगला आराम मिळतो. ती पो पोज झोपण्यासाठी बाळ नवव्या महिन्यामध्ये खूप चांगली असते. आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही योगासन करणारच आहात, तिथे तुम्हाला हे योग्य मार्गदर्शन मिळतच असतं. नवव्या महिन्यामध्ये प्रवास टाळायचा आहे, खूप दूरचा प्रवास नकोच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहायचं आहे, चिडचिड करायची नाही. मन शांत कसं राहील याची जरूर जरूर काळजी घ्यायची आहे. भांडण, कोणाशी वादविवाद हे टाळायचे आहेत. टी व्हीवर हलके फुलके कार्यक्रम बघा, खूप मारामारी, मारधाड, हॉरर पिक्चर, हॉरर मूव्हीज अजिबात बघू नका. हलके फुलके कार्यक्रम पहा, ज्याने तुमच्या मनाला आनंद होईल. निसर्गामध्ये रमा, बागेमध्ये जा. आणि तुमचं डोहाळ जेवणची पद्धत आपल्याकडे आहे, स्त्रीचं गर्भिणीचं मन आनंदित ठेवण्याचं ती पद्धत अतिशय चांगली आहे. पण डोहाळ जेवणामध्ये खाताना संतुलित आहारच घ्या, खूप तळलेलं वगैरे खाऊ नका, वजन वाढणार नाही याची काळजी घ्या. आणि आपलं एकूणच शरीर स्वास्थ्य उत्तम कसं राहील याची पूर्णपणे काळजी घ्या. त्यासाठी वेळोवेळी डॉक्टरांना भेटत जा. तुमच्या सोनोग्राफी डॉक्टर करूनच घेतात, त्यामध्ये गर्भाची वाढ कळतेच आहे. आणि तुम्ही हे प्राणायामाचं टेक्निक जर व्यवस्थित माहिती करून घेतलं तर डिलिव्हरीच्या वेळी तुम्हाला ते सगळे प्राणायाम उपयोगी पडतात आणि डिलिव्हरी मग सोपी होते. नॉर्मल तर होतेच होते आणि सोपीसुद्धा होते. त्यामुळे जरूर असा प्रयत्न करून बघा आणि आनंदी राहा. कारण गर्भिणी जेवढी आनंदी संतोषी राहील, तिचं मन प्रसन्न राहील, तेवढं बाळ ते शांत राहील. आणि बाळाचा मेंदूचा विकास हा या गर्भामध्ये जास्त होत असतो, म्हणून जास्तीत जास्त जे काय आपल्याला शिकवायचं असेल ते आपण बाळाला आत्ताच शिकवू शकतो. म्हणून बाळाशी गर्भसंवाद सुद्धा केला पाहिजे, व्हिज्युअलायझेशन तंत्र सुद्धा उपयोगात आणलं पाहिजे. या सगळ्यांमुळे काय होतं, तुम बाळा गर्भसंवादामुळे बाळाशी तुमचं बॉन्डिंग वाढतं. आईबाबांनी दोघांनी सुद्धा बाळाशी संवाद साधायला पाहिजे, त्यामुळे बाळाशी चांगलं बॉन्डिंग वाढतं. एकूणच बाळाच्या वाढीसाठी हे खूप गरजेचं आहे. मग आपल्याला काय सुदृढ, निरोगी, बुद्धिमान बालक पाहिजे आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर निश्चितच तुमच्या हातात सुदृढ, निरोगी बाळ, बुद्धिमान बाळ असणार आहे. आणि जरूर ह्या सगळ्या गोष्टी अंगीकारण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.